संभाजी आरमार आयोजित छत्रपती संभाजी महाराज जयंती व संभाजी आरमार वर्धापन दिन नियोजन बैठक संपन्न झाली. यावेळी यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये संभाजी आरमारचे संस्थापक अध्यक्ष श्रीकांत बापू डांगे व कार्याध्यक्ष शिवाजी तात्या वाघमोडे, ॲडव्होकेट महेश जगताप, वकील साहेब सर, शहर प्रमुख सागर ढगे, गजानन जमधाडे, अजिंक्य पाटील सर, गिरीश देवकते, महेश मामा घोडके, सोमनाथ मामा चौगुले, प्रकाश जाधव साहेब, राजू आखाडे, अविनाश विटकर व सर्व संभाजी आरमार परिवार उपस्थित होता. Satyavijay News, Mallayya Swami.
Chhatrapati Shivaji Maharaj की जय. जय भवानी, जय शिवाजी. धर्मवीर संभाजी महाराज की जय.
या ठिकाणी 17व्या वर्धापन दिनानिमित्त आपण सर्वजण या ठिकाणी एकत्रित जमलो आहोत. नियोजन बैठकीमध्ये आपल्या संभाजी आरमारचा जो 16 वर्षाचा कालखंड आहे, आपण रामायणामध्ये सीतामातेचं स्वयंवराची गोष्ट सर्वांनी पाहिलेली, ऐकलेली आहे. ज्यावेळेला सीतामातेचं स्वयंवर होतं त्यावेळेला एक शिवधनुष्य उचलण्याचं पण त्या ठिकाणी होतं. त्यावेळेला बरेचसे जे राजे होते अनेकांनी प्रयत्न केला, पण ते शिवधनुष्य पेलण्याची क्षमता कोणामध्येही नव्हतं. रावणानेही प्रयत्न केला, पण शेवटी प्रभू श्रीरामांना ते जमलं, शिवधनुष्य त्यांनी पेलवलं. त्याचप्रमाणे हे उदाहरण सांगण्यापाठीमागचं हेतू असा आहे की समाजकार्याचं जे शिवधनुष्य आहे पेलवण्याचा विचार बापूंनी तात्यांनी मनामध्ये घेतला आणि 14 मे 2008 रोजी त्यांनी संभाजी आरमार या संघटनेची स्थापना या ठिकाणी केली. त्या स्थापनेपासून आज तागायत जी 16 वर्ष आपण कालखंड घालवलेला आहे. संघटना स्थापन कुणीही करतं, पण त्या संघटनेचं अस्तित्व टिकून ठेवणं आज तागायत कुणालाही जमत नाही. परंतु या 16 वर्षामधला जो कालखंड आहे खूप त्रासदायक होता. बरेचसे आंदोलन, संघर्ष सगळ्यांना आपण पाहिलेला पण आहे, प्रत्यक्षात सर्वजण त्यामध्ये सहभागी होता. पण तरीसुद्धा न डगमगता, कुठेही न थांबता संघटनेचं अहोरात्र कार्य सर्वांनी आपण टिकून ठेवलेलं आहे. आणि अशाच या वर्धापन दिनाचं नियोजनाचं प्रास्ताविक मी तात्यांना विनंती करतो की त्यांनी सांगावं.
आशास्थान, सोलापूर शहरवासियांचा एक आधार म्हणून आज आपण या ठिकाणी श्रीकांत बापू डांगे यांच्याकडे सोलापूरवासियांची बघण्याचा दृष्टिकोन तयार झालेला आहे. त्याच्या मागचं कारण जे आहे, सरांनी सांगितलं की गेल्या 17 वर्षापासून छत्रपती शिवाजी महाराजांचा विचार, छत्रपती संभाजी महाराजांचं बलिदान प्रमाण मानून आपण सातत्याने सर्वसामान्य जनतेच्या न्याय हक्कासाठी जे लढतोय, भांडतोय, आंदोलनं करतोय, त्यांना त्यांचा हक्क मिळवून देतोय, त्यासाठी जे काम केलेले आहे ते कामाचं आज आपण त्या कार्याला 17 वर्ष सर्व संभाजी आरमारच्या सुरुवातीपासून जे कार्यकर्ते काम केले, आज तागायत संभाजी आरमारच्या माध्यमातून अनेक लोक काम करतायत. 17-17 वर्ष झालं संघटनेच्यावर प्रेम करणारे लोक आज तागायत त्याच पद्धतीने संघटनेवर प्रेम करतायत. संघटनेच्या सर्व घडामोडीमध्ये प्रत्येक केलेले आहे. तर सर्वांना मला विनंती आहे की आपण या कार्यक्रमासाठी जास्तीत जास्त संख्येने कशा पद्धतीने या कार्यक्रमाला लोक सर्वांना आमंत्रित करायचं आहे, घेऊन यायचं आहे. जे जे कार्यकर्ते जी जी जबाबदारी घेतील या कार्यक्रमाची, आपल्या शिवशंभू गर्जना कार्यक्रमाची, ती प्रामाणिकपणे जर पार पडली तर आपण 5000 लोकांचा हा मोठा, सर्वात मोठा, संघटनेच्या आत्तापर्यंतच्या इतिहासातला सर्वात मोठा असा भव्य दिव्य आणि जल्लोषपूर्ण वातावरणात हा कार्यक्रम आपण साजरा करू. सर्वांना विनंती आहे की आता मी झालं मीटिंगला थोडा वेळ झालेला आहे, तरी देखील सर्वांनी तन मन धनाने प्रामाणिकपणे एक 8 दिवसामध्ये दररोज 1 तास ते 2 तास आपण वेळ देऊन प्रत्येक ठिकाणी फिरून
मला असं वाटतंय की आपण नक्कीच 5000पेक्षा जास्त मोठ्या संख्येनं तो कार्यक्रम आपण चांगल्या प्रकारे आयोजित करू आणि तात्या आणि बापूंचा जे आपल्यावर विश्वास आहे तो विश्वास असाच पुढं अखंडपणे आपल्यावरचा विश्वास ठेवू, एवढंच मी या निमित्त बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
केलेलंच आहे. पण मला असं वाटतंय की हा कार्यक्रम संध्याकाळचा असल्यामुळं महिलांची गर्दी थोडीशी कमी असणार आहे. त्यामुळं प्रत्येकाने जर महिलांनी आपला आपला ग्रुप असेल, व्हॉट्सअप ग्रुप असेल किंवा इतर काही अजून शेजारी म्हणजे शेजाऱ्यांना वगैरे सांगायचं असेल तर त्यांनी सांगून भरपूर महिलांचा प्रतिसाद त्या कार्यक्रमामध्ये नोंदवावा असं मला वाटते. बाकी एवढंच सांगते मी. धन्यवाद.
धन्यवाद ताई. परत कसं?
भविष्यात दिसेल म्हणून आपल्या सर्वांना आवाहन करतो की आपण नक्की जास्तीत जास्त लोकांना घेऊन येण्याचा प्रयत्न करूया. त्याचबरोबर संघटना तुम्ही आलात तरीही मोठी होणार आहेत आणि नाही आलात तरीही मोठी होणार आहे, कारण का तुमच्या सदिच्छा या संघटनेसोबत आहेत. पण एक आव्हान मात्र करतो, रस्त्यावर उतरायची काही पहिली वेळ नाही. असे बरेचसे प्रसंग, बरेचशा घटना गेल्या 17 वर्षात अनुभवलेल्या आहेत. आणि सरांनी सांगितलं की आत्ता वारीचं उदाहरण दिलं, पण आमच्यासाठी विठ्ठल म्हणजे बाप्पू आणि तात्या आहेत, आम्हाला दुसऱ्या विठ्ठलाची गरज नाही. आणि हे सिद्ध करण्याची, हे दाखवून देण्याची प्रत्येकजण स्वतःमध्ये जे काही आहे, स्वतःमध्ये संघटनेबद्दलचं जे तुमच्या मनात स्थान आहे ते स्थान आपण त्या दिवशी त्या गर्दीच्या माध्यमातून दाखवून देऊया. आपण सर्वजण जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहाल अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि माझ्या वाणीला विराम देतो. धन्यवाद.
आणि 18 मेला आपल्या संघटनेचा साजरा होणारा 17वा वर्धापन दिन, त्या निमित्तानं जे जे काही कार्यक्रम आयोजित केलेले आहे त्याची माहिती तुम्हाला सगळ्यांना दिलेली आहे. आपल्याला काय करायचं आहे आपल्या सगळ्यांनाच चांगलं माहिती आहे. काय पहिली वेळ नाही या कार्यक्रमाची, फक्त ठिकाण बदललेलं आहे. 2022ला आपण भर दुपारी 12 वाजता कोरोनानंतरच्या काळामध्ये ड्रीम पॅलेसला मेळावा घेतला होता. ज्या काळामध्ये चांगले चांगले राजकीय पक्ष रस्त्यावर उतरायला भीत होते, त्यावेळेस दुपारी 12 वाजता 2 ते 3 हजार लोकांच्या उपस्थितीमध्ये मेळावा आपला चांगल्या पद्धतीने संपन्न झाला होता. उद्याचा मेळावा त्याच्यापेक्षाही चांगला होणार आहे, कारण सध्याची परिस्थिती बघितली तर सोलापूर शहर जिल्ह्यामध्ये, जिल्हा म्हणत नाही पण शहरामध्ये तरी सर्वसामान्य माणसाच्या संकटाच्या वेळेस, त्याच्या अडीअडचणीच्या वेळेस, त्याच्या छोट्या मोठ्या कामाला धावून जाणारी एकमेव यंत्रणा संभाजी आरमार आहे. राजकीय पक्ष त्यांच्या त्यांच्या वेळेच्या नुसार काम करतात. राजकीय नेत्याच्या डोक्यामध्ये त्याचं त्याचं कॅल्क्युलेशन फिक्स असतं की रेखाताईकडनं मला जर मत मिळणार असेल तरच मी रेखाताईचं काम करतो. आपलं तसं नसतं. रेखाताई उद्या आपल्याकडे आली नाही तरी पण आपण रेखाताईचं काम करणार आहे. ही फरक बाकी संघटना, पक्ष आणि संभाजी आरमारमध्ये, कारण आपली बांधिलकी छत्रपती शिवाजी महाराजांची आहे. बाकी लोकांची बांधिलकी आज एका नेत्याची असते, उद्या दुसऱ्या नेत्याची आहे, परवा दिवशी तिसऱ्याच कुणाची तर असते, परत चौथ्या दिवशी पहिल्या नेत्याकडे ते नेत आहे. आपलं तसं नाही. आपण मेलं तरी छत्रपती शिवाजी महाराजांचा मावळा मेला हीच आपली ओळख असणार आहे आणि ती ओळख आपली कॉलर टाट करणार आहे. आता 17 मेला जो मेळावा होणार आहे त्या मेळाव्याचं निमंत्रण कशा पद्धतीनं द्यायचं आहे वकील साहेबांनी तुम्हाला सांगितलं आहे. आणि हे निमंत्रण दिल्यानंतर तुमच्या माध्यमातून जी काही माणसं त्या मैदानावर येतील आणि त्यांना संभाजी आरमारचं एक विशाल रूप बघायला मिळेल, त्या विशाल रूप बघितल्यानंतर केवळ माझीच कॉलर टाईट होणार नाही तर त्या त्या भागामध्ये तुमची देखील कॉलर टाईट होणार आहे की आपले म्हणजे रोहन तपाशी असेल किंवा आमचे अजिंक्य पाटील सर असेल, समजा त्यांनी 100-200 शिक्षकांना निमंत्रण दिलं आणि ती लोकं सहकुटुंब त्या कार्यक्रमाला आली तर अजिंक्य पाटील सरांची ताकद काय आहे हे त्या ठिकाणी त्या दिवशी आल्यानंतर त्यांना समजणार आहे. आणि 18 मे नंतर अजिंक्य पाटील सरांना म्हणजे त्याची प्रचिती यायला सुरुवात होणार आहे. तुम्ही हे सगळं प्रत्यक्षात केलं तरच घडणार आहे. आम्ही 17 वर्ष सुरुवात करत असताना आम्हाला कुत्रं पण खात नव्हतं, हे मी तेवढ्याच ह्याच्याने सांगतो. हे उगी होत नसतंय, त्यासाठी रात्रंदिवस काम करावं लागतंय. वेळ काळ न बघता लोकांचे रात्री अपरात्री फोन उचलावं लागतात. त्याच्या मनामध्ये असा विश्वास तयार करावा लागतंय की जेव्हा माणसावर आणीबाणीची वेळ येईल, शेवटचा प्रसंग येईल, त्यावेळेस कोण नाही आलं तर संभाजी आरमारचा कुठलाही कार्यकर्ता, मग मी असेल, तात्या असेल, आमचा सागर असेल, गजू असेल, शशी असेल, कोण आपले शेकडो मावळेत, आमचा संतोष कदम आहे, म्हणजे सगळे मी नावं घेतोय. तुम्ही 100% कोणालाही कधी फोन करून अनुभवा, ही माणसं 100% तुमच्या वेळेला येणार. मातून आपल्याला दाखवून द्यायचं आहे, कारण हा शिवशंभू गर्जनेचा कार्यक्रम आहे. ज्या गर्जनेने या हिंदुस्थानाला महत्त्व आलं, ज्या छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराजांच्या गर्जनेमुळं सर्वसामान्य माणसाच्या जगण्याला अर्थ मिळाला. आज देखील तुम्ही बॉर्डरवर परवा बघितलं असेल तर छत्रपती शिवाजी महाराज की जय ही घोषणा दिल्यावरच भारतीय सैनिकाच्या अंगामध्ये देखील रक्त सळसळत होतं. जर तुमच्या प्रत्येकाच्या घरामध्ये अशा पद्धतीचं वातावरण चांगलं तयार करायचं असेल तर त्यासाठी हा कार्यक्रम आहे. आणि या कार्यक्रमासाठी जे कलाकार येणार आहेत, अभि अम्मू जाधव, सध्या तुम्ही सोशल मीडियावर यांचं नाव जरी टाकून बघितलं तर सगळ्यात ट्रेंडिंगमध्ये असणारी ही जोडी आहे. आणि अशा पद्धतीचा कार्यक्रम जर तुम्ही मिस केला तर फार मोठं तुमचं वैयक्तिक तुम्ही म्हणजे काहीतरी गमावल्यासारखं होणार आहे. हे कार्यक्रम 500-500 रुपये तिकीट लावून देखील केलं तरी याला गर्दी होऊ शकते, अशा दर्जाचा हा कार्यक्रम आहे. मात्र छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराजांच्या तेजस्वी विचारांचं प्रदर्शन प्रत्येकापर्यंत गेलं पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराजांचा विचार प्रत्येक मावळ्याच्या, प्रत्येक भारतीय माणसाच्या घरामध्ये पोहोचला पाहिजे, ह्यासाठी आपला हा प्रयत्न आहे. एवढ्या पैशामध्ये आपण दुसरा काय कार्यक्रम केला असतो वैयक्तिक तर खूप नाव झालं असतं, पण छत्रपती शिवाजी महाराजांचा विचार प्रत्येक घरापर्यंत पोहोचवणं यासाठी आपण हा शिवशंभू गर्जनेचा कार्यक्रम आयोजित केला आहे. बाकी अजून एक मला सगळ्यांना विनंती करायची की बोलताना छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराजांच्या विचारावर चालणारी आपली संघटना आहे तेच तुम्ही बोललं पाहिजे. वैयक्तिक माझं किंवा तात्याचं नाव घेऊन व्यक्ती स्तोम वाजवण्याचं प्रमाण आपण जरा कमी करू, कारण 5, 25, 50 वर्षानंतर आपल्याला मरण येणार आहे. छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराजांचा विचार जगाच्या अंतापर्यंत टिकणार आहे. तुम्ही सगळ्यांना माझी हात जोडून विनंती की तेवढे एक आपण सगळेजण भान बाळगूयात आणि तुम्ही असू द्या, मी असू द्या, आपण वेगळं कोणच नाही, आपण सगळेजण छत्रपती शिवाजी महाराजांचे मावळे आहेत. तेव्हा येणाऱ्या उद्यापासून जेवढ्या जास्तीत जास्त लोकांना, मंडळांना पत्रिका देता येतील तेवढ्यापर्यंत पोहोचा. 1000 पत्रिका आज काढल्या असतील तर संपल्या तर आपण जास्त काढू. 5000पेक्षा जास्त छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारांची गर्दी त्या ठिकाणी झाली तर तुमच्या माझ्या सगळ्यांचा आवाज बुलंद होणार आहे आणि या ताकदीच्या बळावर सोलापुरातील सर्वसामान्य लोकांची कामं होणं परत सोपं होणार आहे. कारण संभाजींनाच अभिमान वाटेल अशा पद्धतीचा हा सोहळा.
जेवणाची सोय केलेली आहे, त्यामुळे तुमचा जास्त वेळ न घेता 18 फेब्रुवारीला, सॉरी 18 मेला आजपर्यंत न भूतो न भविष्यती अशा पद्धतीनं संभाजी आरमारचा हा कार्यक्रम आपण सगळेजण म्हणून साजरा करूयात. आणि 18 मे नंतर 19 मे पासूनच तुम्हाला त्याची प्रचिती येईल, हे पुन्हा एकदा सांगतो. आजपर्यंत तुम्ही ज्या पद्धतीनं आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद बापूसाहेब. आपण
Satyavijay News channel, संपादक मल्लय्या स्वामी. या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.